फोन लागतोय, टून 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 आवाज येतोय. हॅलो, हा मी बोलते. हा, आज काय हप्ता आला नाही? कधी केव्हा? मग हप्ता आणून द्यायचा ना. व्याजानं पैसे घेता तेव्हा घेऊन जाता, मग आणून द्यायची बी आठवून ठेवायची ना. कुठे आहे तू? अगं बाई, हा तू आता मला काहीच सांगू नको. पाठवू का माझ्या बॉडीगार्डला मग तिकडं? तू ये आधी आणि मला हप्ता देऊन जा. काय देती ना देती ना, मला काही सांगू नको. हा ते मला उचनी बाता बोलायचे नाही, मला सांगायचे नाही त्या. तू ये आणि हप्ता देऊन जा. मी जास्त वेळ फोनवर बोलत नाही, तुला आत्ता सांगते मी. ठेवते फोन आणि पटक्याने पैसे घेऊन चल.
बोला, काय म्हणता ते मॅडम? तुमचे लय फोन झाले मला.
आत्ताशी येणं केलं का?
चालायचं मॅडम, काय होतं माहिती आहे का?
हा,
लय जरा लय ठिकाणी फिरलो, पण ते काय पैशाचं काम आहे ना.
पैशाचं काम होय ना म्हणजे?
देऊ ना पैसे तुम्हाला, आम्ही काही तुमचे पैसे बुडवणार आहे का?
हा हॅलो, हा ना पैसे आणून दे. हा येड्यात काढता लोक.
मोरचा हप्ते देतो ना आम्ही.
कवर लोक चालणार आहे तुमचं असं आहे.
एवढा हप्ताभर दम काढा, नाही तर मा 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 बायको डागडूग मोडून देतो.
पैसे घ्यायच्या वेळेस तुम्ही असं बोलले होते का बायकोचा डाग वगैरे मोडून देतो बुवा असं? हा त्या घ्यायच्या वेळेस बरं गोड वाटलं मग, आणि आता द्यायच्या वेळेस जीवर येते का तुमच्या आल्या?
नाही, देईन देईन, तुमचा नाही रुपया बुडवणार नाही.
मग केव्हा देईल?
आले जाऊ, पैसे देऊन जाऊ, देतो ना.
आले तेव्हा म्हणजे केव्हा? ढवळ्या बुधवारी?
हप्त्यात देऊन टाकू, हप्त्यात देऊन मिटून टाकू तुमचं.
हे बा हे बा, लोक त्यांचे त्यांचे पैसे आणून देतात पा मला. हे बा, मग तुम्हाला 50 फोन करायचे का आम्ही?
हां, बरोबर आहे. तिकडे ना रेंज नाही राहत आमच्याकडे ना.
रेंज नसती म्हणजे? रेंज असो नसो, मी तुम्हाला पैसे दिले ना.
हो.
मग मग तुम्ही व्याज आणून द्यायचं ना मला.
नाही, देईन, याजही देईन, मुदलही देईन. थोडी थोडी मोठा हप्ते देतो ना.
मग कधी? मला ते काही सांगायचं नाही, मला आज हप्ता पाहिजे.
नाही, आज नाही, आज माझ्या जोग आपला तरी पैसे नाही आज माझ्या पैसे खिशामध्ये फक्त 75 रुपये आता.
का बरं? फक्त 75 रुपये? मला काही सांगू नका तुम्ही, मला फक्त व्याज द्या.
बरं देतो मी 2-3 दिवसांना करतो तुमचे यातून.
2-4 दिवसांना नाही जमणार मला, आत्ताच व्याज पाहिजे नाही.
अहो, नाही ना, आता काय, आता माझा जीव कापला तरी पैसे येतील का?
जीव कापायला म्हणजे तुम्हाला इथं जीव कापायला बोलवलं नाही मी. व्याज घेऊन यायचं इथं, तोंड घेऊन नाही यायचं.
खरं आहे, खरं आहे.
खरं आहे काय? वरती तोंड उचलून या निघायचं का निसता?
देऊ ना, देऊ ना, देऊ ना. पाहतो जर असले घरात बायको का काय थोडे पाहतो. तुमचे किती झाले याचे?
किती दिले होते?
50 ना.
50चे किती झाले मग?
5 रुपये टाक्यांना.
5 न नाही, 7 न.
मग हो, तो तुम्ही 5 तर म्हणले जावा.
5 न नाहीच आहे ना आता, 7 न चालू आहे. 7 न 8 न 9 न 10 न चालू आहे आता.
लोकांना तर 5 रुपयांनी देता तुम्ही.
कोण बोललं?
तुम्ही म्हणे 1 लाख रुपये घेतलं का त्याला 5 रुपयाने यायचे म्हणा. कमी घेतले मग त्याला जास्त यायचं आहे ना. मी 50,000 घेतले ना.
व्याज किती होत आहे मग? मला 7 न द्या तुम्ही, तुम्ही 5 न 20 न नका करा.
चालेल,
केव्हा आणून द्याल?
करतो कोशिश मी.
कोशिश म्हणजे मला माझ्या बॉडीगार्डला पाठवावं लागेल नाही तर तुमच्या घरी. हा
बरं बरं
काय असेल नसेल तुमच्या घरातल्या गॅसच्या टाक्या बिक्या काय असेल नसेल उचलून गेली मम्मी. मी आता सांगते, मा डोक्याची माय बी नेक न करा.
चालेल,
काय चालल?
करतो ना मी काहीतरी कोशिश करतो.
हा मग पटकन जायचं आणि पटकन पैसे पैसे आणायचे, तोंड उचलून आणि यायचं नाही असं.
नाही तर एक काम करा ना, काय काय काम असेल तर आम्ही नवरा बायको कामाला राहतो ना.
जा आता. आमच्या इथं फक्त व्याजानं व्यवसाय चालतो, आम्ही फक्त व्याजानं पैसे देतो, ते पुढचं बोलायचं नाही.
चालेल चालेल, जातो मग मी.
येताच आले भंगरी तोंड उचलून. काय डोक्याला ताण दिलाय लोकांनी, काय करा. हा त्या गण्यानं पण नाही आणून दिले पैसे अजून. हॅलो, हा गण्या, तू पैसे नाही आणून दिले अजून, कधी आणून देतोय? हा चल चल ये, येतोय का? हा चल ये. हा
काय काका
हा आला का तू? बस.
आज आणले ना.
काय कोणाकडून आणले?
तो पवन्या पवन्या पैसे देत नव्हता ना, पवन्याकडून हे आणले.
हा का?
काय
काय ते कामाचं आहे, ठेव. अजून काय आणलं?
हे दिन्याकडून मोबाईल आणला.
हा चल चल ठेव.
आणि ती संगी नव्हती का वाड्यावरची, तिच्याकडून मोबाईल उचलून आणला.
हा चल चल, असंच आणायचं आता. यांनी हप्त्या वगैरे आपल्याला दिले नाही ना.
तिला बोललो आता मोबाईल नेलाय, उद्याचं पुढच्या वेळेस पुढचं व्याज नाही मिळेल, घरातलं खाणं पिणं बंद केलं, सिलेंडर उचलून आणायला बोललो तिला.
हा हा डायरेक्ट उचलून आणायचं, घाबरायचंच नाही बिलकुल पण.
तू आहे ना सपोर्टला काही?
मग
आणि पुढे काय झालं बिलं तर ते पोलीसचं तू मॅनेज कर बरं का.
मी आहे ना तुझ्या पाठीशी.
ती म्हणत होती, संगी म्हणत होती, आम्ही पोलीसला सांगू तुम्ही व्याज लय खाता.
व्याज लय खाता म्हणजे? मग व्याजाने तुम्ही पैसे का घेता म्हणा?
हा, अशी मग मी म्हणलं तुमची नको लावू आता.
तिलाही तोंड करते, लावू तिला फोन लावू का?
मी तिला दम दिला, मी कोणाला सांगायचं सांग म्हणलं, आम्ही पोलीसला बी घाबरत नाही म्हटलं.
हा
मग म्हणे नाही उद्या, मग उद्या नाही आलं सिलेंडर घेवा उचलून आणणार आहे मी तिचं. आता हे पहिल्या व्याजात आणलाय मोबाईल,
चल जाऊ दे जाऊ दे, ठेव पाठीमागे ठेव, आपल्याला कामात येईल ते.
आणि ते मी काय म्हणतो, शिरपतरावला दिले की नाही पैसे?
हा बोल ना. हा तो आलेला होता, त्याने पैसे दिले नाही. चल जा बरं त्याच्याकडून काय असेल नसेल ते घरातून उचलून आण.
मी जाऊ का का ते दुसऱ्याला पाठवते?
दुसऱ्याला पाठव, चल बोलव.
तो मी गेला का काय करतो जरा माझ्या गल्लीत राहतो ना.
ए शालूला पाठव ना, बोलव ना तिला. कुठं आहे ती?
हा चालूला पाठवतो तिच्याकडे.
हा ती कुठं आहे ती मूर्खा पण अजून आलेली नाही, कुठं आहे ती?
नाही तिला फोन करतो मी, तिला पाठवून देतो तुझ्याकडे.
बोलव तिला, काही कामाचं पण वेळ नाही तिला, केव्हाची गेलेली आहे.
ते असं ती टपरीवर बसली असेल त्या दादाच्या.
हा बसलेली असेल, तू फोन कर या तिला.
मी मी पाठवून देतो तिला. येऊ का?
काय चुत्यागिरी लावलेली आहे, ये तू.
संध्याकाळचं फिक्स आहे ना मग पार्टीचं?
पार्टी चल पार्टी तुला, चल आज तू मोठं काम केलेलं आहे.
नाही मग येऊ का?
हा हा
काय करू राहिली बाहेर तू?
काय करणार आहे, बसली.
हे काय कोण हे डबडे काय कोणच काय आहे?
हा ते काय नाही, ते असंच आहे, तुम्ही काही लक्ष नका देऊ त्याच्यावर.
लक्ष नका देऊ. इथं काय चालू आहे का? लय टेन्शन मध्ये राहते काय भानगड काय तुझं आले? हा
झालं का?
हो.
हा बोला मग.
अरे मग मला भाजी कमी पडली, भाजी द्यायला आवाज येतोय, तू मधी पण येऊन नाही राहिली.
आहे ना घरात, आहे ना
कोण आहे आता घरात?
सखी आहे ना?
गेली ती मगाशीच गेली.
कधी? कामाला बाई आहे ना, स्वयंपाकाला बाई आहे, मग काय?
अरे पण ती गेली,
गेली तर मग घेऊन घ्या,
आता सगळं तिच्याकडेच मागत जाऊ का?
गेली तर घेऊन घ्या ना मग. आता मी थोडंसं बिझी आहे
काय गणगण राहते यार, मला काही कळून नाही राहिलं. हा नवऱ्यावर ध्यान देत जाय जरा, स्वतः झाली म्हैसन, नवऱ्याला ठेव टाकलं सुकून.
कामा.
हा
तुम्ही काय डोक्याला ताण द्यायला आले? जा ना ना जा, काम नाही का आज?
तू जरा व्यवस्थित बोलत जा बरं का, तुला आज सांगतो मी, व्यवस्थित बोलत जा जरा.
आज काम नाही का? मला काम आहे आज, जा तुम्ही.
काय काम आहे तुला? हा
हॅलो, हां हां कुठपर्यंत आला? हा चल, हा ये, हा ठीक आहे.
आयला तुला त्या फोनपासून वेळ नाही, नवऱ्याला द्यायला वेळ नाही, बाहेर येऊन बसून काय करते?
काय बोलायचं आहे तुम्हाला? पुढचं बोला.
तर काय काय सांगू तुला आता, तू जर वेगळंच बोलू राहिली काहीतरी.
जा मग, करा काम तुमचं तुमचं.
तुला आहे ना मला तर वाटतं लाड झाला तुझा जास्त बरं का, असं मला वाटू राहिलं.
तुम्ही आहे ना जा ना आता, करा ना, तुम्हाला ड्युटी नाही का आज?
जायचंय ना म्हणून तर म्हणलं तू डबा भरून कुठे
आधीच डोक्याची दही झालेली आहे डोक्याची, तुम्ही का गणगण करताय?
डोक्याचं काय बरं झालं तुझं आलं
माझं मला माहिती आहे मी काय करते नाही करते, पण तुम्ही नका हे करू.
काय काय नाही काय तुझं काय बिझनेस चालू आहे का एखादा?
बिझनेस समजा भेटतं ना तुम्हाला गिळायला घरात.
अरे बांधक्यान लावून दिली, व्यवस्थित बोल बरं का तू.
गिळायला भेटतं आणि याला भेटतं आणि त्याला भेटतं.
ऐका ना, मी काय म्हणते तुम्हाला, आता तुम्ही आहे ना जा थोडंसं ती ती डबा तिथं किचनमध्ये आहे.
हां. हा जायचंय मला. तो डबा कुठे ठेवले ते सापडून नाही राहिला.
ती एक लेडी येते आहे. कसं आहे, बाई माणसांमध्ये ना माणसांना बसून तुम्ही जा.
नाही, मी नाही रिकामा बसायला, मलाच वेळ नाही.
हा जा. आणि ते काय आणलंय आहे ना ते साहित्य, ते बी घरात ठेवून द्या.
कोणाचं काही मोबाईल मोबाईल काय आहे मोबाईल हे डबडं काच आहे?
कशाला पंचायत पंचायत कशाला करताय, ठेवा ना घरात.
आईला लय कचरा आहे का गावात, काही बी घेऊन देते.
हा. हॅलो,
हा, कोण आहे?
कोण आहे म्हणजे तुम्हाला माहित नाही का मी कोण आहे?
हा,
तुम्हाला माहित नाही का मी कोण आहे?
कोण आहे? सारखे सारखे फोन करतायत.
सारखे सारखे फोन करतात नाहीये. मी कोण आहे तुम्हाला माहित आहे का?
कोण आहे आता मला माहिती आहे कोण आहे.
नंबर माहित नाही का तुम्हाला?
कुठे लागला फोन?
कुठं लागला म्हणजे फोन? व्याजाचं काय झालं?
कधी याच?
अहो तुम्ही व्याजाचे पैसे घेऊन आले नाही तुम्ही इकडं.
कुठलं याच?
कुठलं याज?
हं?
हे पा, तुम्ही आहे ना वेड्या घालून बोलताय बर का.
मग तुम्हाला एवढा दम नाही का पैशाचा?
पैशाचं एवढं म्हणजे एवढं हिरून फिरून बोलायचं नसतं.
नाही नाही, एवढे पैसेवाले झाले तर मग तेव्हा द्यायचं नाही ना. विचार करा.
म्हणजे पैसे दिले तर दिले ना, वरून तुम्ही मामला शिकवू राहिले का आता?
केला का तुम्ही पैसे का याचा त्यांना मागून?
मी तुम्हाला काय म्हणते, मला पैसे आणून द्या आत्ताच्या आत्ता, नाही तर मी माझा माणूस तुमच्या घरी पाठवल.
हा, ये ये ना का धमक्या देऊ तुम्ही काय माझं पाठवून देसाल?
हा,
या धमक्या नका देऊ आम्हाला, पोका धमक्या.
पोकळ धमक्या नका देऊ म्हणजे मग करून दाखवू का मग?
ठेवा ठेवा फोन ठेवा. बस बस, लय झालं तुमचं आता.
म्हणजे बाई आत्ता मी येते मग तिकडं, नाही तर माझ्या बॉडीगार्डला पाठवते मग तिकडं मी.
हा, पाठवा बॉडी गार्ड. काय मला खाणार आहे काय? बॉडी गार्डचं धमक्या नका देऊ मला.
बॉडीगार्ड काढणार नाही, उचलून आणलं डायरेक्ट घरातून उचलून.
हा, उचलून आणा एवढं सोपं आहे का?
एवढं सोपं आहे का म्हणजे? घरातून तुम्हाला नाही उचलणार, घरातून सर्व साहित्य उचलून आला आमचा बॉडीगार्ड.
तुम्हाला नाही जाते ते पैसे, काय करायचे करून घ्या.
मी माझ्या नवऱ्याला चोरून कामं करू राहिली आहे, माहित नाही माझ्या नवऱ्याला.
ठेव ठेव फोन ठेव.
मी पाठवते तिकडं.
हा, पाठव, मला नको धमक्यावर, ठेव.
काय मूर्ख माणूस आहे भैया, याच्याकडं बघतेच मी आता. चल.
शिरपतरावकडे जाते आणि त्याची वाटच लावते आता. तो असा आसानीनं पैसे देत नाही, त्याच्याकडे जाऊन त्याची वाट लावते आता. ए दादा, ते शिरपतराव कुठं राहता?
शिरपतराव का?
हां,
ते इकडे खाली राहता हाय ना, इथं बसेल ना.
तिकडे बसेल असेल का तो चौकात?
आहे आहे, हो, चौकात बसेल तिकडे.
बरं, इकडे का?
हो.
हो शिरपतराव तुम्हीच का?
आम्हीच आहे का?
हा, त्या अंजली ताईचे पैसे घेतले, द्यायचं नाव घेत नाही काय तू?
अंजली ताई कुठली?
हा, कुठली म्हणजे त्याचा गाव, ॲड्रेस, पत्ता सगळं सांगू तुला का रे?
कुठली? आपण कोण आहे? आपण कोण आहे?
आपण कोण आहे म्हणजे? नाही नाही, पैसे घ्यायला तुला गोड लागलं आणि तिला पैसे द्यायच्या टायमाला काय म्हणतो तू? काय करशील हे करून दाखवू का तुला काय करायचं तर? हे टंगडे आहे ना, हे टंगडे राहणार नाही बरं का तुझे. हा, धमकी देते का नाही तुला फोडून टाकल.
धमकी देते काय तू? पैसे तिचे तुझ्यावाले नाही.
अरे तिचे नाही, तिने मला वॉर्निंग द्यायला आज पैसे घेऊन यायचे नाही तर शिरपतरावला घेऊन यायचं. काय कोण आहे म्हणजे तिची बॉडी गार्ड आहे मी.
तू कोण आहे तिची? तू
हा
लग्न बिग्न झालं तुझं?
काय लग्न?
लग्न बिग्न नाही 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 हाय आम्हाला नवरदेव असं.
तू काय लग्न करायला निघला काय माझ्यासोबत? हा नवरदेव? तू काय लायकी मला नवरदेव बघायची? हा, मी लग्न बिग्न करत नाही, मला लग्न करायचंच नाही. लग्न कोणाला करायला होतं तू?
हाय लहान हो नवरदेव का ना आमच्या गावात लहान हो.
हा, अरे मला लग्न करायचंच नाही, तू पैशाची बात कर, लग्न बिग्नाचं नको बात करू.
तुला तुला स्वयंपाक करायचा नाही यांना त्रास.
स्वयंपाक? अरे मी स्वयंपाक करतेच कुठं, घरात राहतेच कुठं मी, हॉटेलला जेवण करते, कुठं पण झोपून घेते.
थांबून घ्यायचं आपल्या घरी.
हा, तुझ्या घरी का? तुझ्या घरी फॅन तरी आहे का तुझ्या घरी थांबायला का रे?
बरं तुला काय म्हणायचं तेवढं बोल जाय तू. मग मला
जाय नाही तू, चल पहिलं पैसे काढ, नाही तर चल तू, नाही तर तुला इथून बिगर कपड्याचा पाठवून देईन मी.
ती अंजली मॅडम जाणं मी जाणं.
अरे अंजनी मॅडमचा मी बॉडी गार्ड आहे, कळलं?
मग ती ती कुठे आहे?
जे आ ती तुला काय करायचं तिच्याशी? तू काय बोलला सकाळी तिला फोनवर?
का बनवर बरं?
काय बोलला तू? पैसे देत नाही, काय उपटायचं उपटून घे, काय करायचं करून घे. तुला दाखवू का तुझे का रे? चल पैसे दे, पैसे देतो काय तर तुला फटके देऊ.
ए येऊन दे तिला पाहत होता.
ती गेली आता तिकडं, तू तिची ऑर्डर माझ्याकडे आता, मी ऑर्डर पास करणार आहे अंजली मॅडमची.
तिची ऑर्डर तिनं मला काय तशी बोलेल नाही.
काय तू देतो का नाही?
मा हाताना पैसे नव्हते.
नीट पैसे देतो का काय करतो एक सांग. फोडून घेतो का पैसे देतो?
काय फोडून घ्यायचं
तू थोबाड.
तू?
हा,
तिला बोल.
अरे ते येणार नाही त्या मॅडम आता.
काय येणार नाही.
आता तुझी तुझी करामत मी करायला, आता तुझी हजामत आहे ना मी करणार आहे आता.
बरं समजा तू पैसे घेऊन गेली, ती म्हणली त्या बायका काय दिली म्हणजे मग याला कोण जबाबदार?
हा, तुला पैसे देतो माझ्याकडे, मी अंजली मॅडमला फोन लावते.
नाही माझा नंबर नाही तिचा.
मी लावते फोन तर तू पैसे दे पहिलं.
लावतो तू कर काय तिकडे.
पैसे दे बघ, फोन मी सगळं हुसकून घेऊन जाईल बरं का मी.
बाय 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 अंगाला जा टेंदूर चाल.
पैसे दे तू, शिस्तीत पैसे दे आता.
हा
तुला शायनिंग मध्ये बोलू राहिला का माझ्यासोबत?
चालेल म्हणजे इकडे सगळे लोक ऐकायचं काय विचार आहे.
हा, शायनिंग मध्ये बोलू राहिला तू माझ्यासोबत? ते लोक मग लोकांना घाबरते काय मी? लोकांना घाबरते मी? पैसे दे इकडे, ते मोबाईल बिबाईल सगळं घेऊन जाईल मी.
ए बाई अंगाला नको जाटू.
अरे तू पैसे देतो, पैसे दे, पैसे दे, चल पैसे काढ चल.
ए बाई हात मोडी का पाहतो घरी आहे का काय?
हा, अरे तो किती दिवस टप्पे देणार त्या बाईला?
घरी कोणत्या बाईला
चल तू घरी चल, पैसे दे. तू पैसे देणार ना घरी जाऊन नक्की?
पाहतो ना घरी आहे
अरे तुला काय विचारलं मी? घरी जाऊन पैसे देणार आहे ना?
का?
नक्की देणार आहे ना?
ऐकलं.
आणि चल घरी, चल तू घरी. तुझ्या घरातलं आहे ना आज सगळे भांडे बासनं घेऊन जाते मी आता, सगळे जे आहे ते.
मला जेवायला भांडे मग.
तुला जेवायला काय, तू काय काय बी खाय.
मॅडम.
तुझ्या घरात हाय नाही ते सगळं घेऊन जाते मी आता. हा येड्यात काढतो का अंजली मॅडमला? का रे, चल दाखव काय कुठून देतो घरात पैसे. चल चल.
माझी मंडळी गावाला गेली होय. घरात मग हां मग घर नाही मग काय?
अरे घर आहे का काय तुझं? का रे हे घर आहे का काय आहे? अरे घरात तर काही संसार दिसत नाही मला.
एका इकडं आहे ना मग संसारी, एका इकडे मागं संसारी.
हा अरे घर किती वर्षापासून बंद आहे का रे?
नाही बंद नाही, चालू आहे घर सगळं.
अरे तुझ्या घरात तर काही एक भांड फुटकं भांड नाहीये, काय घेऊन जायचं तुला?
हां मग
थांबा तुला उचलून घेऊन जाते अंजली मॅडम, तो टंगडे बिंगडे तोडते मी तुझे.
नाही हो, असं ना करू.
नाही नाही थांब, तुझ्या घरात आणलं, घरामध्ये भांड बासन नाही काय नाही. हा आता काय घराच्या पत्रे घेऊन जाऊ का मी?
मी काय म्हणतो, तुम्ही या घराचं निलाव काढा अंजली मॅडमला म्हणा, पैसे वसूल करून घ्या.
हा अरे का बापाचं घर आहे? कोणाच्या नावावर आहे घर?
माझं उतारा मानावाचा.
कोणाच्या नावावर आहे? नावावर तर आहे ना. काय म्हणलं तू? निलाव करायचा घराचा?
पण मग आम्हाला पोरं सोडायला लागेल ना.
नाही तू बोलला निलाव करायचा. चल बाहेर, तू घराच्या बाहेर चल, चल घराच्या बाहेर चल तू. अरे चल ना, बघतो काय थोबाडा कड, चल पागल साला.
हो असं नका करू ना.
आता ही चावी आहे ना, पैसे घेऊन आल्यावरच यायचं चावी घ्यायला. हाय का नाही अंजली अक्का? बघते जाऊन. अक्का
काय ग शालू, आली का?
तू त्या शिरपतरावकडे पाठवलं होतं ना मला, त्याच्या डायरेक्ट घराची चावी घेऊन आले मी.
हा बोल.
तो काय पैसे द्यायच्या हिशोबात दिसत नाही मला.
मग
मी डायरेक्ट त्याच्या घराला लॉक लावलं आणि चावी घेऊन आले. आता तो बराबर पैसे घेऊन येईल, समजलं?
हा.
हां तर त्याला झक मारून आपल्यापर्यंत पैसे घेऊन येणे.
अगं घराला कुलूप का लावलं? पैसे आणायचे ना ग.
अगं त्याच्याकडे एक रुपया नाही, घरामध्ये पाहिले भांडं बासन सुद्धा नाही आहे. मी त्याचे भांडे सुद्धा गाडी करून दिले, लय दिली त्याला, एकदम टंगडा मोडून टाकलं त्याचं.
तू त्याला द्यायचे ना 2-3. अरे काय तुझ्याकडनं एक काम पण झालं नाही.
तू अशी कसं काय बात कर? अगं डायरेक्ट घराला टाळा लावलाय मी, येडी का तू?
टाळा लावून सण काय करते ती? चाबीला का चाटती का खाती ग?
तो का रस्त्यावर झोपणार आहे का? पैसे घेऊन आता व्यवस्था करल तो बराबर, आणि पैसे घेऊन येईल, तू टेन्शन नको घेऊ.
अरे देवा, काय करावं आता? तू कुलूप लावून आली, त्या टाळा लावून आली त्यांच्या घराला.
अगं तो का रस्त्यावर झोपणार आहे का सांग? त्याची बायको अशी पण गावाला निघून गेली, त्याला खाय प्यायला तर लागल, झोपायला तर घर लागल ना.
हा.
तो 8 दिवसात तयारी करून पैसे घेऊन येईल, टेन्शन नको घेऊ. चल माझं कमिशन काढतो, चल कमिशन सेंड कर.
लगेच पैसे घेते का?
हे बघ मी आता घराला लॉक लावलंय, एवढं जरा तिथं फटके दिले, चौकामध्ये मारले त्याला डायरेक्ट, माहितीये का?
हे बाय, तू चौकात चौकात मारलेले आहे, पण पैसे आले नाही ना.
तुला 8 दिवसात पैसे आले म्हणजे बस ना. आज त्याचं घर बंद आहे, विषय का काही?
चल बोल, किती झाले तुझे आले?
टाक मला तू टाक पहिले, मागचे पण बाकी आहे माझ्याकडं, 15,000 रुपये टाकतो.
आले का बघ. आणि पटक्यान येत जा ग, फोन उचलत नाही काय नाही.
अगं मला दुसरे पण कामं राहता मला. मला का तुझंच सगळं पास करावं लागतं, बाकीच्या लोकांचे पण फोन येतात.
हा केव्हाची कॉल करते मी तुला, वेटिंग वेटिंग वेटिंग.
मग अगं ते दुसऱ्या कस्टमर
शालू जरा माझ्याकडे आहे ना कामं भरपूर असतात, व्याजाचा धंदा आहे म्हणल्यावर आहे ना काही ना काही अडचण यायची.
तुझ्या आधी मला ते सखाराज नाही का, त्यांचे पण कामं भरपूर राहतात, त्यांचे पैसे काढून द्यायचे राहते.
हा पैसे आले का बघ.
आले पैसे, बघितलं, चेक केलं मी त्यांचे.
हा
काल मी किती 62,000 काढून दिले माहिती आहे का? एका जणाकडे 62,000 होते, सखाराज नाही का ते त्यांचे.
हा
समजलं का? चल येऊ का मी?
बस ना आता.
नाही नाही, आता काय नको, मी जाते, जेवायचंय मला हॉटेलमध्ये जाऊन जेवण करते मस्त पद्धतशीर.
अगं घरी बनवलंय ना मस्त चिकन.
ए घरचं कोणाला जेवण गोड नाही मला फक्त हॉटेलचं जेवण गोड लागतं बस.
ए चिकन बनवलंय ना मूर्खा.
मी हॉटेलचं नाही नाही नाही, नको नको, चल येऊ का मी अक्का?
आई येडावानी करते, जाच घरात जा जेवण कर.
येते मी.
चल ये.
असलं काय काम तर मला फोन कर.
पैसे जरा कमी करा जा का, लय पैसे चालतो तुझं आला.
ए हे बघ, काम पण आपलं तसं आहे बरं का, काम बी तसं आहे. एका फटक्यात माणूस पैसे काढतो का नाही?
थोडस अक्कासाठी 19-20 करत जायचं.
काय नाही, चल तुला पण भरपूर पैसे भेटते. तू काय तगडं व्याज घेते, तू काय कमी व्याज घेते का लोकांकडून?
हा चल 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 जा.